समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार घटनेनंतर पालकांचा उद्रेक झाला होता. तेथील नागरिकांनी दहा तास बदलापूर रेल्वे स्थानकात ट्रॅकवर ठिय्या आंदोलन केलं. यानंतर संध्याकाळी सहाच्या सुमारास पोलिसांनी लाठीचार्ज करत आंदोलकांना पांगवलं. मात्र बदलापूरसह राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं आज पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मूक आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी तोंडाला तसेच हाताला काळ्या पट्ट्या लावून महायुती सरकारचा जाहीर निषेध केला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी आदींचा सहभाग होता. तसेच एक चिमुकली भाजप सरकारचा निषेध करणारं फलक घेऊन या आंदोलनात सहभागी झालेली पाहायला मिळाली.
मदत केलेली आहे. त्याच्यामुळं आता पुढं कितीही प्रयत्न केले तरी त्याच्यामध्ये कुणी या ठिकाणी सापडणार नाही, कुणावर कारवाई होणार नाही. पुनरुपी आणखी अशाच बिचाऱ्या चिमुकल्या कुणाच्या तरी उदरी जन्मलेल्या या ठिकाणी या वासना अंध असलेल्या नराधमांच्या वासनेला आणि शासनाच्या नाकर्तेपणाला बळी पडतील आणि पुन्हा शासन राजकारणाच्या पलीकडे विचार करणार नाही. खरं तर हा प्रकार हा मुख्यमंत्र्यांच्या दस्तूरखुद्द जिल्ह्यात घडलेला आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तेराचा प्रकार चौदाला याचा चोख बंदोबस्त व्हायला पाहिजे होता आणि आता पावे तो त्या नराधमाच्या बाबतीत कुठेतरी लोकांना आशादायक असं चित्र की बाबा हा खरोखर फाशीवर जाईल हे निर्माण व्हायला पाहिजे होतं, पण ते होताना दिसत नाहीये. पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. मी मागाशीच उल्लेख केला की शासनानं पाळलेला एक याचिका करता प्रत्येक संवेदनशील मुद्द्यावर ज्या वेळेस शासनाला सामोरं जाता येत नाही, समोर येऊन कृती करता येत नाही, त्यावेळेस प्यादं म्हणून वापरला जातो. मी त्यांचं नाव घेणं टाळलं, खरं तर तशा पद्धतीचं काम करणाऱ्याचं नावही घेऊ नये अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची धारणा आहे, पण प्यादं पाळलेलं आहे आणि ते त्याचं काम चोखपणानं करतंय अशी परिस्थिती आहे.
आपला हा जो महाराष्ट्र आहे तो शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने चालत आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, प्रचिती आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये जो छत्रपतींचा कायदा हवा होता तशाच प्रकारचा कायदा आता अंमलात आणण्याची खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र सरकारला आणि या महाराष्ट्राला गरज आहे. जो बदलापूरमध्ये घडलेला घृणास्पद प्रकार आहे तो पाहिला तर मानवतेला देखील काळीमा फासणारा तो प्रसंग होता आणि त्या प्रसंगात देखील सरकारने या काय केलं असेल तर ती शाळा भाजपच्या एका पदाधिकाऱ्याची होती आणि त्याला वाचवण्यासाठी जवळजवळ बारा तास तशा प्रकारचा गुन्हा न नोंदवण्याचं काम पोलीस प्रशासनाकडनं झालेलं होतं. बारा तारखेला झालेली घटना, त्याचे पडसाद आठ दहा नऊ दिवसानंतर कुठेतरी त्याची दखल घेऊन बारा तास बदलापुराकरांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलं आणि मग त्यानंतर कुठेतरी त्या नराधमावरती गुन्हा दाखल झाला. मला वाटतं अशा प्रकारे या पुरोगामित्व महाराष्ट्रामध्ये जर अशाच प्रकारचा प्रकार घडत राहिले तर रस-, लोकांना रस्त्यावर उतरून न्याय आपल्या हातात घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती या इथे निर्माण झालेली आहे.